मी आहे राधिका आणि राधिका स्पेशल तुमच्यासाठी घेऊन आले आहे ते म्हणजे sukha jhinga. चला तर मग अगदी सोप्या पद्धतीमध्ये झणझणीत झिंगा कसा करायचा ते पाहूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून Radhika's kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे रोज राधिका नवीन स्पेशल तुमच्यासाठी कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे स्वच्छ साफ करून झिंगा घेतला आहे. इथे 2 कांदे बारीक कट केले आहेत. इथे एक टोमॅटो कट करून घेतला आहे, तेल घेतलं आहे, अर्धी वाटी कोथिंबीर, इथे 2 ते 3 हिरवी मिरची घेतली आहे, घरचा लाल तिखट मसाला, मीठ आणि हळद. आता इथे पहा, कढई आपली गरम झाली आहे आणि याच्यामध्ये आता मी झिंगा भाजून घेणार आहे. इथे गॅसची फ्लेम आपल्याला मिडियम करायची आहे आणि मिडियम फ्लेमवरती सतत हलवून आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. एकदम हाय फ्लेमवरती आपल्याला भाजून घ्यायचा नाही. झिंगा भाजत असताना एकदमच क्रिस्पी होतो तोवर आपल्याला भाजायचा आहे, लगेच काढायचा नाही झिंगा. व्यवस्थित दोन्ही साईडून आपल्याला हलवत राहायचं आहे. पहा, जशी मी करत आहे सेम ही प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे. झिंगा इथे अगदी 5 ते 6 मिनिटावरती व्यवस्थित भाजला जातो, जास्त वेळ लागत नाही. पाहू शकता व्यवस्थित असा झिंगा आपला होत आहे. बघा, इथे गॅसची मीडियम फ्लेम आहे. आपण झिंग्यामध्ये पाणी घालून शिजवणार नाही, फक्त वाफेवरती आपण शिजवून घेणार आहे. म्हणून इथे आपल्याला झिंगा थोडा जास्त भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यातला वास आणि कच्चा राहणार नाही. इथेच आपल्याला त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता पहा, इथे 4 ते 5 मिनटं झाले आहेत आणि झिंगा अजून मी लो फ्लेमवरतीच भाजत आहे. आता पहा, व्यवस्थित आपला झिंगा भाजून रेडी आहे. आता आपण ह्याला काढून घ्यायचा. आता इथे आपण कढईमध्ये तेल घालून घेऊया आणि इथे तेल गरम करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे तेल आपलं गरम झालं आहे. याच्यामध्ये व्यवस्थित मिरची भाजून घ्यायची आहे अगदी 2 ते 3 मिनिटावरती. इथे गॅसची फ्लेम थोडीशी हाय केली आहे मी मिरची भाजण्यासाठी. मिरची व्यवस्थित भाजली गेली की इथे मी गॅसची फ्लेम तशीच ठेवणार आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला जो कांदा कट करून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. इथे ही गॅसची फ्लेम मी हायच ठेवणार आहे. आता कांदा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे.
गॅसची फ्लेम हाय असल्यामुळे इथे कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. पहा, कांदा थोडा आपला ट्रान्सपरंट होत आहे. आता इथे याच्यामध्ये मी चवीनुसार थोडं मीठ घालून घेणार आहे. जास्त मिठाचा वापर करायचा नाही, कारण की झिंगा हे थोडासा खारा असतो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता कांदा इथे व्यवस्थित भाजला गेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. इथे आता टोमॅटोही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि इथे गॅसची फ्लेम इथेही हायच आहे. इथे मी लो फ्लेम केली नाही अजून गॅसची. आता टोमॅटो आणि कांदा थोडा व्यवस्थित परतला जाईल एकत्र. आता इथे जो आपण भाजून घेतलेला तो झिंगा तो धुवून घ्यायचा व्यवस्थित आणि त्याच्यातलं सगळं पाणी नितळवून घ्यायचं. आता इथे कांदा टोमॅटो हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करूया. तर आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालून घेऊया. आता इथे घरचा लाल तिखट मसाला घालून घेऊया आणि आता जो आपण झिंगा धुवून घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि आता इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम थोडी मी लो केली आहे. आता व्यवस्थित झिंगा मिक्स करून घ्यायचे आणि सगळे मसालेही. आता इथे आपण झिंग्यामध्ये पाणी घालणार नाही, तर त्याला वाफेवरती शिजवून घेणार आहे, म्हणून इथे गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. पहा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा मसाला आणि झिंगा आपण अगोदर भाजून घेतला होता, म्हणून इथे आपल्याला व्यवस्थित जास्त वेळ नाही लागणार आहे झिंगा शिजवून घेण्यासाठी. आता थोडीशी वरून मी कोथिंबीर घालते. आता एक झाकण ठेवून घ्यायचं आणि एक वाफ काढून घ्यायची आहे इथे. आता पहा, इथे एक वाफ काढून झाले आहे. आता झाकण काढून व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे सगळे आपल्याला पुन्हा मसाले व झिंगा पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथेही गॅसची फ्लेम आता लोच आहे, आपण नाही वाढवली. अजून एकदा आपण इथे झाकण ठेवून घ्यायचं आहे. इथे आता 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण तसंच ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि 3 ते 4 मिनिटांनंतरनं.
आता आणखीन एकदा आपण वाफ काढून घेतली आहे. अजून इथे आपण एकदा मिक्स करून घेऊया व्यवस्थित. अजून मी इथे गॅसची फ्लेम लोच ठेवली आहे. आपण टोमॅटो पूर्ण भाजून नव्हता घेतला, आपण लगेचच त्याच्यामध्ये झिंगा घातला होता, म्हणून झिंगा आणि टोमॅटोचं जे पाणी असतं, जो त्याच्यातला मॉइश्चर सुटतो त्याच्यामध्येच आपण शिजवून घेणार होतो. तर आता व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आणखीन इथे 2 ते 3 मिनटासाठी अजून एकदा आपण ह्याला झाकण लावून व्यवस्थित आणखीन एकदा वाफलवून घेणार आहे. पहा, टोमॅटो ट्रान्सपरंट झालाच आहे, कांदाही व्यवस्थित ट्रान्सपरंट झाला आहे. तरीही अजून आपण इथे 2 ते 3 मिनटासाठी एकदा वाफ काढून घ्यायची आहे. पहा, आता व्यवस्थित वाफलली आहे आपली भाजी, व्यवस्थित शिजली आहे आपला झिंगा. आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला इथे कोथिंबीर पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तुम्हाला आवडत तर नाही घातली तरी काही हरकत नाही, पण इथे थोडी अजून मी घालून घेत आहे. आणि आता इथे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायची आहे. तर पहा किती छान आणि किती सुंदर अशी आपली चविष्ट झिंग्याची भाजी झाली आहे. पाहू शकता किती छान भाजी शिजली आहे. आणि पहा, खाण्यासाठी रेडी आहे इथे आपला झणझणीत गावरान झिंगा. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्हाला आणखीन कुठल्या कुठल्या रेसिपी पाहायच्या आहेत Radhika's Kitchenमधून अगदी सोप्या पद्धतीत कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.